हा तू खा पार्थ.
हाय आमचा नाश्ता आणि मग आम्ही जाणार आहे रूमवर.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? Long time no see. मी खूप दिवस झाले मी व्लॉग टाकला नाही, महिने झाले की मी व्लॉग टाकला नाही. लास्ट व्लॉग माझा होता शिमग हां शिमग्याचा कोकणातला, सॉरी कोकणातला ना, महाबळेश्वरमधला, बरोबर महाबळेश्वरमधला. त्यानंतर मी कोकणात गेलो, त्यानंतर मी खूप साऱ्या जागांवरती गेलो, पण मी व्लॉग करू नाही शकलो. करू नाही शकलो म्हणजे <clears throat> opportunity होती चालू करायची व्लॉग वगैरे, फोन वगैरे सगळं काही सोबतच होतं, पण काही इश्यूज झाले, काही प्रॉब्लेम झाले किंवा मेन म्हणजे माझे विचार विचारांमुळे मी म्हणजे स्टक झालो होतो एका पॉईंटला. ना मी व्लॉग करू शकत होतो, ना मी व्हिडिओज, ना मी काही म्हणजे जास्त कुठल्याच गोष्टीला घेऊन असं सिरियस नव्हतो, जास्त स्टक झालो होतो एका जागेवरती. खूप लोकं म्हणजे माझे खूप सारे मित्र, माझ्या घरातले, माझे भाऊ बहीण, म्हणजे खूप खूप लोकं मला म्हणले की कुणाला व्लॉग येत नाही आहे का, म्हणजे शूट कर, चालू कर, एवढे दिवस झाले एकही व्हिडिओ नाही, काहीच नाही. तर करू करू मी सगळ्यांना तेच म्हणलो की हो करेन करेन, येईल येईल ब्लॉग येईल ब्लॉग येईल, पण मी काय ब्लॉग चालूच केला नाही. शेवटी मग म्हणजे एवढ्या पिरियडमध्ये खूप काही गोष्टी झाल्या. म्हणजे मी जसं मी बोललो खूप साऱ्या जागेंवरती गेलो, म्हणजे त्या ब्लॉगनंतर मी कोकणात गेलो, कोकणात नंतर मी शिर्डीत गेलो, बरोबर. शिर्डीत मी कमीत कमी दोन ते तीन दिवस राहिलो. शिर्डीत गेलो, शिर्डीनंतर बड्डे होता मेन माझा, हां बरोबर. बड्डे व्लॉग मी नाही शूट करू शकलो, काय काय मी इंस्टाला टाकलं होतं, पण मी बड्डेचा व्लॉग मेन जो असतो तो मी शूट नाही करू शकलो. चौथी गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की आपण एक नवीन गाडी घेतली, की एक नवीन गाडी मी परत घेतली की ज्याचा पण मी व्लॉग नाही करू शकलो, ज्याचा पण मी म्हणजे होतं की त्यावेळेस पण ऑपॉर्च्युनिटी होती की व्हिडिओ चालू करा करा व्लॉग, पण मी नाही करू मी नाही केला म्हणजे तो व्लॉग. पण शेवटी आज खूप दिवसांनंतर म्हणजे आता सगळ्या गोष्टी थोडंसं पुढे आल्यानंतर परत आपला हाय back to pavilion type, back to our basics, की आपण जे काय करायचं ते आपण परत तिथे येऊ. तर चालू करतो मी आज परत व्लॉग. मध्यंतरी म्हणजे मी उन्हाळा वगैरे एवढा होता म्हणून केस वगैरे कट केली होती, हेअरकट वगैरे केला होता, आणि आज खूप दिवसानंतर हा व्लॉग करतो आहे. तर थोडासा जंगला होतोय बोलताना, कारण की खूप दिवसांनंतर एवढ्या दिवसांची सवय होती ती अचानक अख्खी अशी मोडली गेली. तर आज खूप दिवसांनंतर हा व्लॉग चालू करतोय. आजचा व्लॉग स्पेशली असणार आहे की आज आपण चाललो आहोत our favourite destination Konkan. आपण चाललो आहे कोकणात, तर आपण परत चाललो दिवेआगरलाच, पण यावेळेस चाललो आपण आपल्या छोटा बच्चा पार्टीसोबत.
बच्चा पार्टी.
एकता पार्थ आधी आधी म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आहे एकता पार्थ, म्हणजे यांना तुम्ही तुम्ही त्यांना ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आपण यांच्यासोबत चाललो आहे कोकणात.
दिवेआगरला आतमध्ये जायचं होतं दापोली वगैरेला, पण <clears throat> नेमकं दोनच दिवस आहेत, सॅटर्डे संडे. आणि दापोली वगैरे किंवा तुम्हाला अजून आतमध्ये जायचं तर कमीत कमी दोन ते तीन दिवस, म्हणजे मला तर असं आहे की तीन ते चार दिवस पाहिजेत आपल्याला तिथं फिरायला. म्हणून हे दोन दिवसाचं शॉर्ट ट्रिप आपण जाऊन येऊ कोकणात, त्यानंतर करूयात मोठे ट्रिप्स आता. आणि आता नक्की मी प्रयत्न करेन की व्लॉग्स आता म्हणजे अल्टरनेट एव्हरी थ्री डेज नंतर व्लॉग्स हे येत राहतील. अल्टरनेट डेला म्हणजे हफ्त्यातून दोन ते तीन व्लॉग मी ट्राय करेन शूट करायचे. तर निघतो आता आपण आपण आलो आत्ता आपल्या घरी फ्लॅटवरती. इथून आपण आवरून आता गाडी आपली खाली आहे, गाडी घेऊन आपण डायरेक्ट निघणार आहे इथून दिवेआगर. जाता आता आपला रूट असणार आहे चांदणी चौक, चांदणी चौक भोगाव, भोगावरून मुळशी, हां बरं मुळशी, मग ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाट उतरून मानगाव, मानगावातून डायरेक्ट दिवेआगर. ओके, तर बघा तुम्ही व्लॉग एंडपर्यंत नक्की कसा वाटला, काय वाटलं. आणि खूप लोकांनी म्हणजे बोलत होते की व्लॉग कर कर, व्हिडिओज येत नाही, व्हिडिओज येत नाही, तर मी फायनली करतोय मी व्लॉग. तर नक्की सांगा कसा वाटला, काय वाटला व्लॉग. आणि हो, स्पेशली म्हणजे आज आवाज थोडासा थोड्या वेळ म्हणजे काही व्हिडिओच्या एका पार्टनंतर आवाज क्लिअर होऊन जाईल, कारण की बड्डे गिफ्ट मला पलेश पलेश गायकवाड म्हणजे जो माझा एकदम चांगला असा मित्र आहे, म्हणजे भाऊच म्हणू शकतो मी त्याला, तर त्यांनी मला माईक गिफ्ट केला आहे माझ्या बॅगेत, मी दाखवेन तुम्हाला नंतर. माईक गिफ्ट केलं म्हणजे व्लॉगिंगसाठी, स्पेशली व्लॉगिंगसाठी. तेव्हा पण तो म्हणला की कुणाल आता तरी माईक भेटले, आता तरी चालू कर, पण कुणाल कुणाल स्टक होता एका जागेवरती, म्हणून कुणाल काय व्लॉग करू नाही शकला. पण ठीक आहे, आज माईक आहे माझ्याकडे, थोडंसं आत्ता रशमध्ये म्हणून माईक लावून आपण नंतर शूट करू. तर thank you Palesh, पलेशने मला माईक गिफ्ट केला प्लस स्पेशली व्लॉगिंगसाठी. सेकंड हां बड्डे गिफ्ट साहिल, साहिलनी मला कुठं तो बाहेर आउट ऑफ कंट्री गेला होता कुठे, तर तिथून परफ्यूम पण गिफ्ट केला. तर thank you so much Sahil for the perfume. तर निघूयात आता आपण लगेच इथून. हां दाखवेन मी पुढे पुढे तुम्हाला अख्खा रूट वगैरे कसं काय असेल. सकाळचे वाजले आत्ता चार, साडेतीनला निघायचं होतं, पण काय नाही निघू शकलो. चार वाजलेत, आता निघतो आपण पट्टापट. ब्लॉग एंडपर्यंत बघा, नक्की सांग कसं वाटलं, काय वाटलं. आणि please do like, share, subscribe. Bye bye. आपण चाललो आपली गाडी घेऊन.
कधी गेला चालू?
हाय हाय बोला ती.
Hi guys.
Parth, आपण नवीनवाली घरातच ठेवली, कारण नवीनवालीचं आपल्याला एक्सेसरीज वगैरे खूप सारं काम करायचं, म्हणून आपण चाललो आहे वॅगनार घेऊन. फायनली निघतो आता आपण कोकणात जायला, डायरेक्ट भेटतो आपण आता ऑन the way.
क्लाउडमधून.
पोचलो आता आपण फायनली, पोचलो म्हणजे फायनली म्हणजे आता आपण ताम्हिणी घाट उतरलो. आत्ता आपण आलो <clears throat> ते हॉटेल लागतं तिथे नाश्ता करून मग आपण निघत पुढे. पद्धतशीर असा नाश्ता,
इडली.
पद्धत.
कार्यक्रम करून बस निघालो. नाश्ता करून झालेला आहे आपला. आता आपण निघालो परत ऑन the way Diveagar. आधी कसं वाटतं तुला?
एकदम भारी, मस्त एकदम.
हा तू खा पार्थ. एकटा कसं वाटतं तुला?
Very nice.
आह खूप खूप बेकार असं ऊन आहे. आलो आपण दिवेआगरच्या अलीकडे, म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह किलोमीटर्स अलीकडे. आज होता सॅटर्डे, तर आपण जाता तर थांबलो हनुमान मंदिर, हनुमानांच्या मंदिरात पाया पडून दर्शन घेऊ. निघतो आता आपण परत आता दिवेआगर. फोटो. अजून एका मंदिरात थांबलो आपण, ते म्हणजे मेन आपल्या बाबांचं मंदिर. बाबांच्या पाया पडून, त्यांच्याचमुळे आहेत सगळं काही. बाबांच्या पाया पडून आपण निघूयात पुढे. खूप सुंदर असं मंदिर. ओम साईराम. खूप मस्त असं मंदिर. ओम साईराम. मंदिराच्या शेजारीच मस्त अशी झाडं दिसत असेल तुम्हाला, पायनॅपल.
दादू, गाडीत गणपती पशी ठेवायला.
बाबांची धुनी. हे नको तोडू कुठं पण. खूप बेकार असं ऊन आहे. टॅन झालो मी पूर्ण, म्हणजे येऊन मला कमी दहा ते पंधरा मिनटं पण नाही झाले, पण पूर्णपणे असं स्किन डल झाली एकदम. पोचलो आपण पण ठीक आहे, एक्सायटेड. हे बोरं आहेत, सॉरी बोरं म्हणतोय, जांभळं. चाललो होतो आपण डायरेक्ट बीचवर, म्हणजे तसंच राऊंड मारून येऊ असंच नॉर्मली बीचवरती जाऊन येऊन घरी फ्रेश होऊन मग थोडासा आराम, मग संध्याकाळी परत बॅक टू पवेलियन, मग आपल्या परत स्पॉटवर. बघूयात, कळवतो मी तुम्हाला. चाललो होतो आपण चालत चालत बीचवर.
Left right.
बेकार बेकार गरम होतं, बेकार गरम होतं. हा हा बरोबर, बेकार असं गरम होतं. हा ना, खाली बघा.
Finally at the destination.
पोचल्या पोचल्या या दोघांची मस्ती पण चालू झाली. फुल ऑन मस्ती आहे दोघांची चालू.
बेकार असं थकलो आता पाण्यातून येऊन, चेहरा अंगाची अख्खी वाट लागलेली बेकार.
माती शिरली आहे.
तुम्ही वडापाव. हां बोल, काय फनी बोलायचं तुला?
तर हा आहे आमचा नाश्ता आणि मग आम्ही जाणार आहे रूमवर. रूमवर आम्ही काय खाणार आहे, आमचा मेन्यू काय आहे आजचा? चिकनचा रस्सा, पापलेट थाली अँड पनीर. वे हे व्हेजवाले लोक आहेत, सो
एक तर तुझी मेहनत काय तर हा जर पार्टच नाही टाकला.
नाही नाही, कट नाही करणार, टाकन टाकन.
असं दिसतं का? Thank you brother.
हो, माझी फेवरेट व्हेज थाळी पॉम्पलेट झाली. मी नाही खाऊ शकत कारण का मी पूर्णपणे व्हेजिटेरियन झालेलो आहे. Veg non sorry non veg खाणं सगळं बंद केलं आहे. पण पॉम्पलेट झाली, चिकन हंडी हाफ, चपात्या, राईस हे मागव. फार कसं वाटलं जेवण तुला?
एक नंबर, मस्त आहे.
हम्म? आधी
क्लास.
कसं वाटलं? फायनली आत्ता आपली रूम एट नंबर, माझा favourite number O S S. म्हणजे मागच्या वेळेस पण आपण इथे इथेच राहिलो होतो आणि यावेळेस पण इथेच. मस्त असा व्ह्यू. मागच्या वेळेस ती रूम होती समोरची, ही वाली इकडं होती, आणि यावेळेस आपली त्याच्या ऑपोजिट साईडची आपण रूम घेतली. मस्त व्ह्यू गॅलरीतून या. गुड इव्हनिंग मित्रांनो. म्हणजे आम्ही बीचवरून आलो सकाळी आणि नंतर थोडेच कार्यक्रम, जेवण जेवलो, त्याच्यानंतर जे येऊन झोपलो. ते आम्हाला जायचं होतं खरं तर बीचवरती सनसेट पॉईंटला, पण काय जे झोप लागली त्यानंतर आम्हाला उठायलाच जमलं नाही. अख्खा आमचा म्हणजे मूड स्पॉईल झाला. पण ठीक आहे, चुकी पण आमचीच होती, जे करायचं होतं ते करायलाच भेटलं नाही. मेन ज्यासाठी आलो होतो ते भेटलंच नाही. आता बघू उद्या सकाळी जाऊयात. आता मी आलो होतो खाली दोघांचा फोटोशूट करायला. Photoshoot photoshoot photoshoot. आत्ता आलो होतो पण संध्याकाळचा नाश्ता, म्हणजे आत्ता वाजलेत आठ आणि आम्ही आत्ता चहा घेतो संध्याकाळचा. आवाज वाढव. ए उठ ना आधी, उठ जा. चालू होता आमचा थोडासा डान्स.
आवाज वाढव ना,
फुल कर आवाज येतो, फुल कर आवाज कर फुल आका
फुल कर, कल फुल.
टीव्ही पण भाऊ आहे.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतील सगळे, पण मी आज जास्त व्लॉग शूट नाही करू शकलो किंवा जास्त <clears throat> videos नाही काढू शकलो, कारण की थकलो होतो एवढा की येऊन जे झोपलो. आमचा सगळ्यांचा प्लॅन can झाला डायरेक्ट, आम्हाला जायलाच भेटलं नाही कुठेच. आणि शेवटी आत्ता मग परत चहा नाश्ता करून आत्ता आलो आपण माऊ रेस्टॉरंटला, दिवेआगरच्या मेन चौकात आहे. म्हणजे मी इकडे आलो की इकडे येतोच, म्हणजे या रेस्टॉरंटमध्ये येतोच येते, कारण की इथलं जेवण खरंच खूप चांगलं आहे. तर आज आपण आलो आहोत इथे जेवण करून परत आपल्या रूमवर म्हणजे रिसॉर्टवर आणि जाऊन स्लीप. उद्या निवांत उठून बघू त्याचा काय प्लॅन आहे. बघत राहा एंडपर्यंत ब्लॉग कळेल तुम्हाला. चक्का जाम विषय. हो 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 चिकन पण काय करू आपण, नाही खाऊ शकत ते. ए अरे माणसं,
अरे तुला
झालं आमचं जेवण. जेवण करून आम्ही निघालो आणि रात्री सत्ता आलो आम्ही स्ट्रेट डायरेक्ट ऑन बीच.
बीचवर आमचं
दिसतोय हा लाईट्स दिसतात तुम्हाला, फाटायला लागली रे.
लाईट कसली आहे लाईट.
वाव मस्त मस्त. ए फ्लॅश बंद करा. रात्रीचा बीचवर आवाज एकदम शांत.
Call you at hotel.
वा वा झालं आमचं आत्ता बीचवरती येऊन. आता जाऊन डायरेक्ट स्लीप. सकाळी उठून बघू काय प्लॅन आहे, कळवतो तुम्हाला. Okay bye bye. Good morning guys.
तर आपण आता सकाळी बीचवर चाललो आहे. आपल्याला सकाळी पाच वाजता उठायचं होतं.
आपल्याला नाही, तुम्हाला. मी उठलो होतो, तुम्हाला उठवलो होतो मी.
हां, आपल्याला अजून फिरायला जायचं होतं पण कोणच उठले नाही आपण, असं झालं. आता आपण बीचवर चाललोय, भेटूया आपण परत.
भेटूयात बीचवरती. निघालो आम्ही बीचवरती जाण्यासाठी आता. <coughs> जाऊन अरे फुल टॅन झालो मी, फुल टॅन. भेटतो डायरेक्ट तुम्हाला बीचवरती. हा आलो आपण राईड्स करायला आता. आधी इकडे
एकदा भाऊ ये आता चार जण.
फायनली आता आम्ही चेकआउट करतोय. चल bye bye
चला पोरांनो, bye.
Bye bye.
आता पुढे गेल्यावर भेटूया चहा ब्रेकला.
गोड दोड म्हणून.
पॅक करून घ्या की सगळं जायचं.
आम्ही आपला मेन स्पॉट म्हणजे आरव्ही बीच वगैरे इकडे येऊन एक राऊंड मारून इथून डायरेक्ट घरी आता निघणार आहोत. हा आरव्ही बीच एकमेव व्ह्यू ज्यासाठी मी इकडे नेहमी येणं प्रेफर करतो. अख्खा व्हिडिओ मी तिकडून काढू नाही शकलो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल. हा आहे इथून व्ह्यू. पण क्या पोरीचे काय फोटोशूट संपेना राव, एवढे नुसते Photoshoot.
एक नंबर एडी. What? कसा बोलतोय?
हा सनसेटचा व्ह्यू आम्ही एन्जॉय करत इथून निघणार आहोत डायरेक्ट घरी.
बता. खूप सारे.
मासे घ्यायला आलो आम्ही.
ठीक आहे.